Hello friends, welcome to my new blog. तर आज आहे वेनसडे, बुधवार. तर आज बनवणार आहोत कढी भात लापशी. दररोज पोळी भाजी खाऊन कंटाळा येतो म्हणून आज लापशीचा बेत बनवलेला आहे आणि शिवात्मजाला पण लापशी खूप आवडते म्हणून बनवणार आहे. तर चला रेसिपी तुमच्यासोबत शेअर करते. तर लापशी बनवण्यासाठी इथे भरडा घेतलेला आहे अर्धा किलो आणि आता हा भरडा आपण व्यवस्थित भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी कढईमध्ये गावरान तूप टाकलेलं आहे आणि आता हा भरडा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर आपण हा भरडा आता व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. आणि आता इथे बघा छान असा भरडा भाजून घेतलेला आहे. तुम्ही बघू शकता त्याचा कलर पण थोडा चेंज झालेला आहे. तर असा व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर इथं घेतलेले आहेत शेंगदाणे, इथं काजू आणि बडीशोप. तर हे काजू ऑप्शनल आहे, जर टाकायचे असेल तर टाकू शकता, नाही तर नाही टाकले तरी चालतील. खोबरं घेतलेलं आहे. तर हे आपल्याला शिजताना टाकायचं आहे लापशी. आणि इथं घेतलेले आहे इलायची आणि इथं घेतलेले आहे इलायची आणि थोडं जायफळ आणि सुंठ. तर हे आपल्याला बारीक कुटून घ्यायचं आहे आणि इलायची सोलून घेऊन मग ते बारीक करायचं आहे. आणि इथं गूळ घेतलेला आहे. तर मी अर्धा किलो भरडा घेतलेला आहे, तर त्यासाठी अर्धा किलो गूळ घेणार आहे. तुम्हाला जास्त गोड पाहिजे असेल तर तुम्ही थोडा गूळ वाढवू शकता. तर इथं पाणी ठेवलेलं आहे गरम करण्यासाठी. तर पाणी 2 तांबे घेतलेलं आहे. 2 तांबे म्हणजे 1 लिटर पाणी झालं हे. तर हे पाणी आता गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. कुकरमध्ये लापशी करणार आहोत. आणि या पाण्यामध्ये तूप टाकलेलं आहे, गावरान तूप. आता हे पाणी व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. आता हे पाणी गरम होतंय तोपर्यंत गूळ बारीक करून घेऊया. आणि इथं गूळ फोडून घेणार आहे, अर्धा किलो गूळ घेणार आहे. आता गूळ बारीक करून घ्यायचा आहे. आली का उकळी? आता इथं पाण्याला उकळी आलेली आहे आणि त्यामध्ये खोबरं टाकलंय, शेंगदाणे टाकून घ्यायचे त्यामध्ये आणि जे काजू आणि बडीसोप घेतलेली आहे ती पण टाकून घ्यायची त्यामध्ये. आणि आता त्यामध्ये हा भरडा आपण जो भाजून घेतलाय व्यवस्थित तो टाकायचा आहे. आणि या पाण्यामध्ये चवीपुरतं थोडंसं नकळत मीठ टाकायचं आहे. म्हणजे कोणताही गोड पदार्थ करताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर पदार्थ अधिक म्हणजे चवदार होतो. आणि ही रेसिपी माझ्या सासूबाईंची आहे, म्हणजे ही लापशी सासूबाई करताय, तर मी शिकते त्यांच्याकडून लापशी कशी करायची ते. आणि हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे भरडा टाकून झाल्यावर.
आणि एवढं थोडंसं मीठ टाकलं आहे ह्यामध्ये चवीपुरतं. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याच्या आपण 3 शिट्ट्या करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू. 3 शिट्ट्या करून घेतल्यानंतर असं दिसतंय. आणि यामध्ये बरेच जण ना गूळ डायरेक्ट टाकून मग या शिट्ट्या करून घेतात, पण आम्ही तसं नाही करत. तर गुळाचं पाणी सेपरेट करून मग ते यामध्ये ॲड करून मग त्याची एक शिट्टी करून घ्यायची, त्यामध्ये थोडी इलायची ते घालून. तर असं हे गुळाचं पाणी करून घेतलंय आणि हे यामध्ये टाकलंय. तर आता हे व्यवस्थित मिक्स करून याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. ते व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि हे मी आधी दाखवलं होतं इलायची आणि सुंठ हे आधी दाखवलं होतं, त्याची पेस्ट करून घेतलेली आहे आणि ही आता आपण त्यामध्ये मिक्स करणार आहोत. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याची एक शिट्टी करून घ्यायची आहे. आणि यामध्ये वरून गावरान तूप टाकलेलं आहे 2 चमचे. आणि हे आता व्यवस्थित मिक्स करून याची एक शिट्टी करून घेऊया. आणि इथे बघू शकता मस्त अशी लापशी तयार आहे.
लापशी केलेली आहे.
छान लापशी तयार आहे एकदम मस्त. आणि इथे शिवात्मजा आपण रेडी आहे लापशी खाण्यासाठी. तू लापशी खायची?
हो.
काय खायचं शिवला?
लापशी.
लाप तुला आवडते का?
हो.
ओके, आपण खाऊ आता.
मी किती हुशार आहे,
चला तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुम्ही पण अशाच पद्धतीने लापशी बनवता का ते पण कमेंटमध्ये नक्की सांगा.
किती छान आहे.
चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू. इकडं मस्त अशी कढी तयार आहे. भालू बघू शकता, छान अशी कढी तयार आहे आणि इथे भात. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. शिव, लापशी कशी झाली आता सांगा, खाऊन बघ.
छान झाली.
थांब, कशी झाली शिव लापशी?
छान.
छान झाली, आवडली का तुला? जी.
Thank you आजी.
काय म्हटली शिव?
Thank you आजी.
चला तर मग शिवात्मजाचं जेवण सुरू आहे, व्हिडिओ कंटिन्यू करा.
आजी मी
लोकेशन कोणाच्या याला टाक. शूजच घालायची होती.
जायचं नाही तुला.
तरी असतं. अरे गुरु, लय जोरात आलंय.
क्या?
हात नका थांब.
खूपच जोरात पाऊस यायला लागलाय.
आम्ही मागे येतो.
आणि खूप जोरात पाऊस सुरू झालेला आहे आणि आम्ही निघालो बाहेर, थोडं काम आहे त्यासाठी. तर काय काम आहे ते मी आल्यानंतर नक्की सांगेल. चला तर मग व्हिडिओ कंटिन्यू करा. आणि खूप जोरात पाऊस सुरू आहे.
ही पाहिजे. मला इकडं पुढं दोन डबडे इन्व्हेस्टमेंट का. ए चुट्टू, व्हेरी गुड.
म्हणता.
ती उंच आहे बस.
मग तिथं बसायचंय.